नमस्कार, सहयाद्री धुरळ्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये महायुतीने प्रचंड असे घवघवीत यश मिळवले आहे. माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवीन मुख्यमंत्री होणार आहेत. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या तब्बल 10च्या 10 जागा निवडून आल्या आहेत. यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. यामुळे मंत्रिपदासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चुरस आणि रस्सीखेच सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या गटाच्या 3 आमदारांनी दमदार कामगिरी करून विधानसभेत प्रवेश मिळाला. यामध्ये आमदार प्रकाश आंबेडकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रजीत नरके हे विजयी झालेले आहेत. तर अजित पवार गटाचे एकमेव आमदार माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ हे निवडून आलेले आहेत. जनसुराज्य स्वराज्य पक्षाचे आमदार विनय कोरे व दुसरे एक आमदार निवडून आलेले आहेत. भाजपचे अमल महाडिक व राहुल आवाडे हे निवडून आलेले आहेत आणि अपक्ष 2 आमदार निवडून, अशी 10 आमदारांनी महायुतीच्या प्रचंड अशी चांगली कामगिरी केल्यामुळे पालकमंत्री पदासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी दावा केलेला आहे. याचबरोबर शिंदे गटाचे आमदार प्रकाश आंबेडकर हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार, त्यांनी माजी आमदार के.पी. पाटील यांचा सलग तिसऱ्या टर्ममध्ये पराभव केलेला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर, राजेश क्षीरसागर हे पालकमंत्री पदाचे प्रमुख दावेदार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद कोणाला मिळणार? आमदार हसन मुश्रीफ, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आंबेडकर, आमदार अमल महाडिक, आमदार विनय कोरे यांच्यामध्ये मंत्रिपदाची कोणाला लॉटरी लागणार याची जोरदार चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली आहे. कोल्हापूर येथील पत्रकार परिषदेत आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितले होते की 3 आमदार महायुतीच्या मधील शिंदे गटाचे आहेत. यामुळे पालकमंत्री पदावर आमदार राजेश क्षीरसागर यांनी दावा सांगितला आहे. यामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पालकमंत्री व मंत्रिपद कोणाला देणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे.